छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
Audio Jungle.
नमस्कार आणि गुड मॉर्निंग. आज आपण पट्टा किल्ल्याविषयी जाणून घेणार आहोत. ह्या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचे वास्तव्य असल्याने ह्या किल्ल्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तसेच ह्या किल्ल्याचे अजून एक दुसरे नाव म्हणजे विश्रामगड. चला तर ह्या किल्ल्याविषयी आपण माहिती जाणून घेऊ आणि तुम्ही बघत आहात Sham Dusane vlog. आम्ही ह्या पट्टागडावर, विश्रामगडावर लोक लॉकडाऊनच्या वेळेस पण आलो होतो, पण आम्हाला गावकऱ्यांनी वरती यूज दिलं नाही, खालूनच आम्हाला परत जावं लागलं. गडावर महाराज किती दिवस राहिले हा अजून संशोधनाचाच विषय आहे. तरी पण कोणी म्हणतं पंधरा दिवस, कोणी म्हणतं सतरा दिवस, कोणी म्हणतं तेहतीस दिवस, कोणी म्हणतं पस्तीस दिवस, असे बरेच मतमतांतर आहेत. तरी तुम्हाला जर माहिती असेल की महाराज या गडावर किती दिवस राहिले तर कॉमेंट्समध्ये नक्की मला कळवा. इसवी सन सोळाशे एकाहत्तरमध्ये हा पट्टा किल्ला मोरोपंत मोरो मोरो त्र्यंबक पिंगळे यांनी छत्रपती शिवाजी महाराजांकरता जिंकून स्वराज्यात सामील केला. हा किल्ला नाशिक आणि नगर ह्या जिल्ह्याच्या सरहद्दीवर आहे आणि अकोला ह्या तालुक्यात आहे. इथे लक्ष्मण स्वामी गुफा आहे. इथल्या प्रत्येक ठिकाणी महाराजांचे पाय लागले असतील, महाराजांचा स्पर्श झाला असेल, अशा किल्ल्याला आपण आज भेट देतोय आणि खूपच छान वाटतंय मला तर. कधीची इच्छा होती ती आज पूर्ण होती. गड खूप सुंदर आहे आणि जास्त अवघड चढाई नाही, सोपी चढाई आहे आणि समुद्र सपाटीपासून तेराशे मीटर उंच आहे. चला, आम्ही गडावर आलो आहे आणि पायथ्याशी चार बस थांबल्या आहे, म्हणजे कुठली तरी सहल आलेली. साधारण दोनशे मुलं मुली असतील. भाऊ काय असेल हे भुयार?
हा भुयारी मार्गच असेल दादा.
तू तर आत्ता म्हणत होता पाण्याचं पाण्याचं असेल साठवलेलं.
नाही, आता तर तो निमुळता
तुम्हाला काय वाटतं हो?
नाही, मला तर पहिल्यापासून भुयारच वाटतंय बाबा.
झालेला आहे ना.
बरं, ठीक आहे, ज्याला माहिती असेल त्यांनी कॉमेंट्स करून सांगा.
ते दिसतं पण तसं आहे भुयार.
इथे फार छान व्यवस्था केली आहे पक्षी प्राण्यांना पाणी प्यायला.
हा बहुतेक टेहळणी बुरुज असेल आणि इथे आता आता नवीनच हे सिमेंटचं केलेलं आहे. आता आठ सव्वा आठ वाजले आणि आत्ता सूर्योदय झाला इथे, कारण आतापर्यंत ढगांमध्ये होता सूर्य. खूप छान वातावरण आहे. जालना लुटीनंतर महाराज जेव्हा रायगडाकडे जात होते तेव्हा रणमस्त खानाला महाराजांची खबर लागली आणि तो महाराजांवर चाल करून आला. पण हंबीरराव वगैरे ह्या मंडळींनी महाराजांना सुचवले की जवळच पट्टाकिल्ला आहे, तिथं तुम्ही जा, आम्ही ह्या रणमस्त खानाशी युद्ध करतो. हा इथे हा एक नवीन हा एक गेट आहे, दरवाजा आहे. माझ्या मते हा गावकरींना येण्यासाठी आहे. पट्टावाडी आहे खाली आणि त्यांच्यासाठी हा. इथे काय आहे आता बघूया आपण. ह्या कातळात कोरलेल्या पायऱ्या आहे. बहुतेक हा जुना मार्ग असेल तो. अच्छा, हे खांब टाकं आहे, म्हणजे जेवढं बाहेर दिसतंय ना त्याच्यापेक्षा जास्त आतमध्ये आहे डबल, आणि एवढं मोठं आहे ते. आणि बहुतेक हे पाणी पिण्याचंच असेल. आता थोडं खराब आहे पण पूर्वी पाणी पिण्याचंच वापरत असेल. आणि खांब टाकायचं वैशिष्ट्य असं असतं की मध्ये खूप खोल असतं. हे अष्टभुजा देवीचं मंदिर आहे. मोरे.
ते तिकडनं आले, मी तिकडनंच चालली होती आधी.
हा मग
छान मस्त आहे पट्टा किल्ला.
मस्त छानच आहे आणि
हो, आणि महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे.
पावन झालेला किल्ला आहे. आपल्याला असं करायचं का, जेवढं ज्या ज्या किल्ल्यांना महाराजांचे पाय लागले त्या प्रत्येक किल्ल्याच्या उंबराला नमस्कार करून येऊ आपण, ट्रेकिंग करू मस्त.
हो, ओके, यस, मस्त
हा खूपच छान आहे इथे. इथे महाराजांची मूर्ती आहे आणि आतमध्ये काय आहे बघूया चला आपण. इथे खूपच सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, जी आपल्याला रायगडाची आठवण करून देते. कुठल्या तरी शाळेची सहल आलेली आहे आणि त्याचा बराच आवाज येतोय. तर चला आपण अंबरखान्यात जाऊ आणि कुठले मुलं आले आहेत ते बघूया. प्रवरा म्हणून गाव आहे, तिथून सहल आली आहे आणि सगळे विद्यार्थी बसले.
Sham Dusane vlog, Sham Dusane vlog आहे. हाय करा बघा, Sham Dusane vlog. किती क्रेज आहे आता मुलांमध्ये, युट्यूबला आहे का? आणि हे कोणत्या गावचे रे मुलांना तुम्ही? चिंचपूर. आम्ही नाशिक. आणि माझं चॅनलचं नाव आहे Sham Dusane vlog, Sham Dusane vlog. Chhatrapati Shivaji Maharaj की, छत्रपती संभाजी महाराज की जय शिवराय. शिवराय. पूर्वी खडक फोडायचे, अशा रेषा करून बहुतेक खडक फोडत असावेत. आता आपण दोन टाके बघितले ते मागे, आता सात टाके आणि बारा टाके बघायचे. इथे ही आता छोटीशी गुफा आहे आणि चला बघूया आपण. बऱ्यापैकी मोठी गुफा आहे, बहुतेक इथे मुक्कामाची पण सोय होत असावी. इथे पण गुफाच आहे. इथे हे चूल दिसतंय, याचा अर्थ इथे राहत असावे. आणि हे धान्य कोठार आहे.
तुमचं काढायचं का फोटो इथं?
काय मेलेला तर म्हणते जाणार
हे बघा, इथं एक टाकं आहे, आपण मोजूया. हे सात टाके आहे का बारा टाके?
तिकडचे पकडून बारा असतील.
मस्त स्वच्छ आहे पाणी.
हे दुसरं टाकं, हे खूपच मोठं आहे. हे तिसरं टाकं आहे.
भरलेलं आहे जास्त स्वच्छ आहे हे.
हे चौथं टाकं आहे, मोठं आहे. आणि हे हे पाचवं टाकं, हे ते सहावं टाकं. हे आतून पूर्ण सेम आहे. हा अखंड एकच टाकं दिसतंय. सात, आठ, नऊ, दहा, अकरा आणि बहुतेक ते मागचं एक असेल ते बारा. हे बारा टाके आहेत बरोबर. म्हणजे हे बारा टाके आहे आणि सात हौद आपण बघायला जायचे. आता ते कुठे असतील बघावं लागेल, शोधावं लागेल. हे शेवटचं बारा टाके. पाणीचा साठा मुबलक आहे इथे. आता ह्या तिथे काय आहे बघूया आपण. गुफेसारखं आहे. इथे पण गुफा आहे.
आहे तिकडे स्टेप दिसते मस्त.
दगड पाय ना केवढा मोठा तो थांबला आहे तिथं.
हम्म.
बघा ना तिकडे
इथून बहुतेक आहे ना हा वरती यायचा रस्ता आहे. जाऊन बघू तिथे दरवाजाचे काही औषध असते.
तिकडे खाली आहे.
हम्म. येस, हा दरवाजा असा राहायचा. इथं दरवाजा बरं का. आणि हे जे आहे ना हे हे एक लाकूड टाकलं जायचं, म्हणजे तो दरवाजा कोणी उघडायचा प्रयत्न केला ना तर उघडला नाही जायचं. ह्या गडावर पाण्यासाठी खूप चांगली व्यवस्था आहे.
आपण मग जायचं
आणि हे शिवकालीनच दिसतंय मला बंधारा. आणि याच्या खाली अजून एक बंधारा आहे. हा मोठा आहे, खाली एक छोटा आहे.
इथे हा मोठा बंधारा आहे आणि इथे एक लहान खाली बंधारा आहे. म्हणजे हा ओव्हरफ्लो झाला की खाली पाणी तिथे पण, म्हणजे पाणी साठवण्याची मुबलक जागा आहे. आणि इथे एक टाकं आहे परत.
रिस्क नका घेत जाऊ.
तर मित्रांनो, असा होता आजचा व्लॉग आणि तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
हा एक बुरुज आहे, हा तुटला आहे पण छान बुरुज आहे.
धन्यवाद.